नवरी पसंत पण नवरदेवाला हुंडा पाहिजे, शपथविधीवरून रोहित पवारांचा महायुतीला अप्रत्यक्ष टोला. विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर महायुतीकडून सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून सत्ता वाटपावर बैठकांचा सपाटा सुरू होता. त्यानंतर काल शनिवारी भाजपाने शपथविधीची तारीख जाहीर केली. मात्र तरीही सत्ता वाटपातील मुख्यमंत्री शिंदे यांची नाराजी दूर झाली नसल्याची चर्चा आहे आणि यावरून रोहित पवार यांनी महायुतीला लक्ष्य केलं आहे. नवरी पसंत आहे पण नवरदेवाला हुंडा पाहिजे, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी महायुतीला अप्रत्यक्ष टोला लगावला आहे. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील शरद पवार पक्षाचे पराभूत उमेदवार प्रताप ढाकणे यांनी जाहीर आभार मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि या मेळाव्याला आमदार रोहित पवार, खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके उपस्थित होत्या. आणि या कार्यक्रमानंतर आमदार रोहित पवार यांनी सत्ता स्थापनेला होणाऱ्या विलंबावरून महायुतीला टोला लगावला. भाजपाने शपथविधीची तारीख जाहीर केली, मात्र मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न गुलदस्त्यात ठेवला आहे आणि याबाबत बोलताना रोहित पवार यांनी महायुतीवर टीका केली आहे.
नाही, आता तसं कसं आहे की मनासारखं नाही झालं तर नेत्यांना ताप येतो. लोक मात्र वाऱ्यावर सोडून दिले. झालं असं आहे की लग्न ठरलं, नवरदेव ठरला, त्यानंतर मुलगी ठरली, दोघांचं एकामेकात पटतंय, सगळं झाल्यानंतर इलेक्शन म्हणजे त्या लग्नाच्या दिवशीच मुलगा आता म्हणतोय हुंड्याचं काय, म्हणजे पदाचं काय, असं आता कुठेतरी सुरू झालंय. म्हणजे सगळं अख्खा महाराष्ट्र तिथं वाट बघतोय, मुख्यमंत्री आणि मंत्रीपद आम्हाला कधी मिळणार आणि काम कधी सुरू होणार. त्यात एक रुसतोय, एक नाराज होतोय आणि एक आजारी पडतोय. काय तमाशा लावलाय. 222 आमदार तुमच्या विचाराचे निवडून आलेले आहेत, तरी सुद्धा तुम्हाला निर्णय घेता येत नाही कोण मुख्यमंत्री. एक म्हणते मुख्यमंत्री देत नसेल तर आम्हाला गृह खातं द्या, एक दुसरं म्हणतोय फायनान्स खातं द्या. म्हणजे ह्यांच्यातले ह्यांच्यात इतकं भांडण आहे, याच्यावरूनच कुठे ते कळतं की यांना सुद्धा त्यांचा जो विजय तो पचत नाही. अचानक आलेल्या विजयामुळे हुरावून गेलेले आहेत. आता काय काय मागायचं आणि काय काय घ्यायचं असा प्रश्न या नेत्यांना पडलेला आहे.
अजून राज्यपालांना सुद्धा तारीख अजून मागितली नाही.
तर राज्यपाल साहेब याच्या बाबतीत काय करणार नाही, प्रेसिडेंट मॅडम सुद्धा या बाबतीत काय करणार नाही. याचंच उलट चित्र असलं असतं, समजा महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणायचं झालं असतं तर 26च्या आधी सगळं करा असं आम्हाला सांगितलं असतं, बंदूक दाखवली असती की असं होईल तसं होईल. पण आता 26 ओलांडून दुसरा महिना सुरू झाला, 5 तारीख म्हणतायत, ताप जर अजून वाढला तर 10 तारखेवरती जाईल. असं व्हायला नको की 2-3 महिने असेच निघून जातील. आता त्यांनी जे आश्वासनं सामान्य लोकांना दिले ते पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.